आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
बहुचर्चित असलेला आढळगाव जामखेड 548 डी महामार्ग पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेबाबत ग्रामस्थ आणि स्थानिक संस्था नाराजी व्यक्त करतायत. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या रस्त्याच्या कामासंदर्भात यापूर्वी देखील अनेकदा स्थानिकांनी आंदोलन उपोषण केलं होतं. खासदार डॉक्टर निलेश लंके यांनी देखील या प्रश्नावर अधिकाऱ्यांची झडती घेत सूचना केल्या होत्या. सध्या रस्त्याचं काम सुरू आहे, मात्र त्यामध्ये गंभीर त्रुटी असल्याचा आरोप ग्रामस्थ आणि लंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभान तांबोळी यांनी केलाय. तांबोळी यांच्या म्हणण्यानुसार आढळगाव येथील एका बाजूचा रस्ता पूर्ण झाला असला तरी त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती चिरा गेल्या आहेत. काही ठिकाणी मातीमिश्रित मुरुम आणि खडीचा वापर करण्यात आलाय. साईड पट्ट्यांसाठी पक्क्या मुरुमाऐवजी जुन्या डांबरी रस्त्याचे अवशेष आणि मोठमोठे दगड टाकण्यात आलेत. त्याचप्रमाणे काम सुरू असताना ठेकेदारानं कोणतेही दिशादर्शक फलक लावले नाहीयेत, हे देखील दुर्लक्ष करण्यासारखं नाहीये असा आरोप त्यांनी केला. कंपनीनं ठेकेदारांच्या अकार्यक्षमतेसमोर हात टेकले असताना प्रशासनानं पुढाकार घेऊन या रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि दोषींवरती कारवाई करावी अशी ठाम मागणी तांबोळी यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आढळगाव जामखेड रस्त्याच्या दर्जावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. प्रशासनाकडनं याबाबत कोणती पावलं उचलली जात आहेत याकडेच आता ग्रामस्थांचं लक्ष लागलंय.
आढळगाव जामखेड 548 डी हायवेचं काम जवळपास 2-3 वर्ष झालं चालू आहे. त्याच्या संदर्भात मी कायमस्वरूपी पाठपुरावा करतो आहे आणि अजून करतोयच, कारण की ज्यावेळेस जानेवारीमध्ये मी उपोषण केलं तर 4 दिवसाचं लक्षणीय उपोषण झालं. त्याच्यानंतर रस्त्याचं काम चालू झालं. रस्त्याचं काम चालू झालं पण ते 10-15 दिवस चाललं आणि ठेकेदारांनी मध्येच बंद केलं. त्याच्यानंतर मला 3 महिन्याची मुदत दिली त्यांनी की बाबा रस्ता 3 महिन्यात कंप्लीट करू जानेवारीमध्ये. आणि त्याच्यानंतर परत मेमध्ये काम काय झालं नाही. त्याच्यानंतर मेमध्ये मी 5 दिवस उपोषणाला बसलो. लंके साहेब आले, लंके साहेबांनी उपोषणामध्ये मध्यस्थी केली. साहेबांनी गायके साहेब असतेन, परत नाशिकचे आयुक्त साहेब असतेन, कंपनीचे असते, निखिल कंस्ट्रक्शनचे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी लेखी आश्वासन दिलं मला की 2 महिन्यात कंप्लीट करू. आता 2 महिने कंप्लीट होत येऊन तरी पण एक साईड पट्टी झालेली आहे, साईडची एक साईड झालेली आहे आणि अजून एक साईड राहिलेली आहे. कमीत कमी इथं 800 मीटरच्या अंतरामध्ये 50% काम राहिले. 6 महिन्यात जर 50% काम होत असलं तर इथून पुढं 6 महिने काय होईल? आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, हे काम जे मशिनरीने करायचं होतं, इथून मागं मशिनरीने झालं आणि 800 मीटरचा जो पट्टा आहे तो ह्यांनी मनुष्यबळाने केला. मनुष्यबळाचा असा विषय झाला की जे रस्त्याचं काम आहे ज्याची क्वालिटी ती एकदम ढासळलेली आहे. आता तुम्ही बघा खाली की आत्ता रोड चालू व्हायच्या आधीच रोडला तडे गेलेले आहेत. मग हे रोड किती दिवस टिकन? आता अधिकाऱ्यांना विचारलं, जा विचारलं असता अधिकारी म्हणतात आमचे काय ठेकेदार काय ऐकत नाहीत. पण नेमकं ठेकेदाराला करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करावा अशी ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने मागणी आहे. आणि हे जे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, आता ठेकेदारांना जर विचारलं तर ठेकेदार म्हणतात आमची सब ठेकेदाराला काम दिलेलं आहे. सब ठेकेदार म्हणजे भावडीचे आमचे तुषार भोस असते, ह्यांना ते काम दिलेलं आहे. म्हणजे या पद्धतीत अजून साईड पट्ट्याचा विषय राहिला. साईड पट्ट्यामध्ये मुरुम भरायचा आहे. साईड पट्ट्यामध्ये मोठाले दगडं टाकलेले आहेत, तिथालचेच उचलून तिथं टाकलेले आहेत, हा विषय. आणि सगळ्यात परत गटर लाईन आहे इथं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, ॲक्सिडेंटची प्रणाली चालूच आहे, दिशादर्शक बोर्ड लावले नाहीत, गाड्या तिथपर्यंत मधून रस्त्यावर येतात आणि मधून परत वळून जाते, जड वाहन आहेत. दिशादर्शक लावणे अत्यंत आवश्यकतेचे विषय हा. पण ठेकेदार काय मनावर घेत नाही आणि ग्रामस्थांना जाणून बुजून त्रास द्यायचं काम चालू केलेलं आहे ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी. संबंधित अधिकारी असतील ह्या रस्त्यात 548 डी हायवेवर संबंधित अधिकारी अजून पण काम चालू झाल्यापासून अजून पण मला काही एकदा पण दिसले नाहीत. त्यांनी जरा सिरियसपणा घेऊन त्यांनी ह्याच्यावर लक्ष देऊन व्यवस्थितपणे काम करून घेणे हीच सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती. नाहीतर आता जे उपोषण झाले, दोनदा तीनदा जे आंदोलन झाले, आता आंदोलन न करता ठेकेदार गायके साहेबांच्या ऑफिसला जाऊन त्यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल अशी ग्वाही देतो.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.